नमस्कार, मी सुप्रिया महादेवकर तुमच्यासमोर सादर करत आहे माझी स्वरचित रचना आम्हालाही हवंय तुमचं प्रेम. आम्हालाही हवंय तुमचं प्रेम. आयुष्यभर तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्यांनी जपलं, आयुष्यभर तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्यांनी जपलं, म्हातारपणी त्याच आईवडिलांना सांभाळायला नाकारलं, म्हातारपणी त्याच आईवडिलांना सांभाळायला नाकारलं. थरथरणारे हातपाय, थरथरणारे हातपाय, झाली आमचीच अडचण. खरंच कार पोरा पैशाची आहे का इतकी चणचण? खरंच कार पोरा पैशाची आहे का इतकी चणचण? नाही करणार तुमच्यात कसली लुडबुड, नाही करणार तुमच्यात कसली लुडबुड, की कोणत्या सल्ल्यांची उगाच बडबड. चार शब्द प्रेमाचे बोलावे इतकंच म्हणतं मन, म्हाताऱ्या आईवडिलांची करू नका न रे वणवण, म्हाताऱ्या आईवडिलांची करू नका न रे वणवण. भलेही स्वतःच्या इच्छा राहिल्या होत्या अपूर्ण, भलेही स्वतःच्या इच्छा राहिल्या होत्या अपूर्ण, तुमच्या साऱ्या इच्छा केल्या आम्ही पूर्ण, तुमच्या साऱ्या इच्छा केल्या आम्ही पूर्ण. तरुणपण सारं जबाबदाऱ्या पेलण्यात गेलं, तरुणपण सारं जबाबदाऱ्या पेलण्यात गेलं, म्हातारपण घरापासून आम्हालाच बेघर केलं, म्हातारपणात घरापासून आम्हालाच बेघर केलं. वृद्धाश्रमात पाठविण्या इतपत का आपण दुरावलो? वृद्धाश्रमात पाठविण्या इतपत का आपण दुरावलो? आम्हालाही थोडं प्रेम द्यावं इतकंच तर म्हणालो, आम्हालाही थोडं प्रेम द्यावं इतकंच तर म्हणालो. नातवंडांमध्ये आमचं मन दिवसभर रमतं, नातवंडांमध्ये आमचं मन दिवसभर रमतं, म्हातारपण तरी निवांत जगावं इतकंच वाटतं, म्हातारपण तरी निवांत जगावं इतकंच वाटतं. वृद्धाश्रम हा नाही रे उपाय मुळी, वृद्धाश्रम हा नाही रे उपाय मुळी, तुमच्या विना आमची ही कोमेजलेली कळी, तुमच्या विना आमची ही कोमेजलेली कळी. विचार करा एकदा, विचार करा एकदा, नकोय कसली हौस, विचार करा एकदा, नकोय कसली हौस, हवाय तुमचा थोडा वेळ नि थोडीशी विचारपूस, हवाय तुमचा थोडा वेळ नि थोडीशी विचारपूस. मुलं असतानाही ही वेळ का यावी, मुलं असतानाही ही वेळ का यावी, म्हाताऱ्या आईवडिलांची अशी हालत व्हावी, म्हाताऱ्या आईवडिलांची अशी हालत व्हावी. ज्यांना आजही तुमचं कल्याण झालेलं बघायचंय, ज्यांना आजही तुमचं कल्याण झालेलं बघायचंय, ते सुख डोळ्यात भरून शांत कायमचं निजायचंय, ते सुख डोळ्यात भरून शांत कायमचं निजायचंय. धन्यवाद.